ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. माळकूप येथील कृषीनाथ ग्रीन एनर्जी कारखान्याचे दूषित पाणी हे स्थानिक शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये उतरून सतत 3 वर्षांपासून झालेलं नुकसान आणि स्थानिक मुलांना कामावरती प्राधान्य देण्यात यावं आणि न्याय मिळावा यासाठी पुकारलेले सरपंच संजय शंकर काळे आणि ग्रामस्थ माळकूप यांचे आंदोलन पारनेर तालुक्याचे आमदार काशीनाथजी दातेसर यांच्या मध्यस्थीनंतर मागे घेण्यात आलंय. सरपंच संजय काळे यांनी म्हटलंय की कारखाना चालू झाल्यापासून ॲसिडयुक्त घाण पाणी शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये उतरून सर्व जमीन नापीक झाली आहे. तसेच या कारखान्यामध्ये स्थानिक युवकांना नोकऱ्या देखील मिळत नाहीत. त्यामुळे त्यांनी सांगितले की गावामधील सर्व तरुण मुलांना कामावरती घेण्यात यावं आणि पगार बाकीच्यांप्रमाणेच देण्यात यावा. ज्या शेतकऱ्यांच्या शेती कारखान्यालगत आहेत त्यांचे नुकसान झालेलं आहे, त्यांना प्राधान्य देऊन त्यांना टेंडर द्यावं. शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये खराब पाणी उतरलंय याची चौकशी करून अहवाल मिळावा. सर्व स्थानिक शेतकऱ्यांच्या सह्या न घेता कारखान्याला प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी परवानगी दिली ती रद्द करण्यात यावी. कारखान्याच्या दूषित पाण्याची विल्हेवाट व्यवस्थितपणे लावण्यात यावी. अशा विविध मागण्या घेऊन सरपंच संजय काळे यांनी ग्रामस्थ कारखान्यावरती आंदोलन सुरू केलं होतं. त्यानंतर कारखाना कमिटी आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये चर्चा होऊन 15 दिवसांच्या आत कमिटी आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये सविस्तर चर्चा करून ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याकडे विशेष लक्ष देणार असल्याचे कारखाना कमिटी यांच्याकडनं सांगण्यात आलंय. या आंदोलनामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक समीर बारोकर यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी सरपंच संजय शंकर काळे तसेच माजी सरपंच बाळासाहेब शिंदे, जयसिंग नाबगे तसेच लहू गांगुर्डे, सुदाम शिंदे, चेअरमन शरद नाबगे, रविराज खोडदे, मधुकर शिंदे, सदाशिव शिंदे, सुखदेव नाबगे, गणेश साठे, अतुल पवार, प्रणव राहिंज, आदेश काळे, वैभव शिंदे, कोंडीभाऊ, सुनील काळे, शिवाजी काळे, संदीप काळे, आकाश ठाणगे, पोपट खांडके यांच्यासह सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आमचं कारखान्यामध्ये आंदोलन होतं, पण कारखान्याचे संचालक डॉक्टर मते या ठिकाणी येऊन आमच्या सर्व आंदोलनाच्या त्यांनी मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्यांनी आम्हाला 15 दिवसाचा कालावधी दिलेला आहे आणि आमदार साहेबांशी त्यांची चर्चा झालेली आहे. आमदार साहेबांशी ते बोललेले आहेत का आम्ही 15 दिवसात सगळ्या मागण्या मान्य करतो आणि 15 दिवसात मान्य जर नाही आल्या तर आम्ही 16 दिवशी याच ठिकाणी आंदोलन नाही करता उपोषणाला बसणार आहे. सर्व माळकूप ग्रामस्थ या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहे. सर्व ग्रामस्थ आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य सर्व या ठिकाणी 16 तारखेला उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत मग त्याच्यानंतर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही आमदार साहेबांच्या शब्दाला आज या ठिकाणी सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व शेतकरी सर्वांनी आमदार साहेबांच्या शब्दाला मान देऊन आज या ठिकाणी आंदोलन स्थगित करीत आहे. आणि या ठिकाणी आणि डॉक्टर पोपटराव मते यांच्यासुद्धा यांनी आम्हाला लेखी स्वरूपात दिलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा आम्ही आंदोलन आज बंद करीत आहे.
विनोद गायकवाड, c 24 तास, पारनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.